हे ऐकल्यानंतर आपल्या असं ध्यानामध्ये येतं की ज्या ठिकाणी शब्दांचं राज्य संपतं तिथे स्वरांचं राज्य सुरू होतं. शब्दांच्या राज्याला एका परीनं मर्यादा असते, पण स्वरांच्या साम्राज्याला मर्यादा नाही, ते अनंत आहे, आकाशासारखं पसरलेलं आहे. म्हणून तर श्रीनिकेतना पालयमाम असं जेव्हा आपण गीत ऐकतो त्यावेळेला त्या गीतातल्या शब्दांचं आपण कौतुक करावं का त्याच्या भोवती पंडितजींनी विणलेल्या स्वरजालाचं कौतुक करावं असं आपल्याला होऊन जातं. पण शब्दांचा ठोसपणा जर पाहायचा असेल तर तीही सोय संत वचनामध्ये आहे. आणि हा मराठ भाषेचा ठोसपणा तुकोबांच्या साहित्यामध्ये जसा प्रकट झालाय तसा आणखीन इतरत्र कुठे आपल्याला मिळणार नाही. तुकारामांची भाषा म्हणजे एक मोठं अद्भुतच होतं, आश्चर्य होतं. कधीही भाषा अतिशय रागानं बोलते असं आपल्याला वाटतं. कठीण शब्द या धोंड्यानी करीतो हाणाहाण असं तुकोबांचं वचन आहे असं आपल्याला वाटायला लागतं. ऐसे संत झाले कळी तोंडी तंबाखूची नळी, स्नानसंध्या बुडवली पुढे भांग बोडवली, भांग भुरका हे साधन पचनी पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. असा खणखणीत शब्द जर ऐकायचा तर तो तुकोबांचा ऐकावा लागतो. तुका म्हणे ऐसे मायेचे मविंद त्यापासी गोविंद नाही नाही. कधी तर असल शिवी सुद्धा तुकोबा देऊन जातात, पण ती शिवी संत साहित्यामध्ये मोठी गोड वाटायला लागते आपल्याला, कारण अत्यंत उत्कट अशा मनाच्या भावनेमधनं ती प्रकट झालेली असते. भ्रतारासी भार्या सांगे गुज गोष्टी तुम्हापासी कष्टी जाहले मी, सकाळी उठोन वेगळा निघेन वाहतो तुझी आण निश्चयेसी, असं नवरा तिला आश्वासन द्यायला लागतं. मला सगळे वाईट वागवतायत अशी तक्रार, आणि नवरा सांगतो की तू काही काळजी करू नकोस, सकाळ होऊ दे, आता वेगळं बिराडच मांडून दाखवतो. तुका म्हणे, मग तुकारामांचं त्याच्यावरती काय असतं? तुका म्हणे केला रांडेने गाढव मनासवे धाव घेतलीसे. तेव्हा हा खणखणीत जर शब्दांचा आपल्याला तडाखा पाहायचा पाहायचा असला तर तो तुकोबांच्या साहित्यामध्ये, लिटरेचर ऑफ पॉवर ज्याला म्हणतो साहेब, तसं हे मराठीमधलं लिटरेचर ऑफ पॉवर आहे. पण त्याबरोबरच अत्यंत हळुवार अशी भावना ही तुकोबाच प्रकट करू जाणे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविते, किंवा आकाश मंडप पृथ्वी आसन, हे तुकोबानेच लिहा. विठ्ठलाचं वर्णन करताना राजस सुंदर मदनाचा पुतळा रविशशिकळा लोपलिया, हे तुकोबांचंच वचन. कन्या सासुऱ्यासी जाये मागे परतोनी पाहे, हा तुकारामांचाच अभंग. तुकोबाना कुणबी कुणबी म्हणून हिणवत असे समाज, त्यांनी स्वतःलाही म्हणून घेतलेलं की मी शूद्र आहे, मी हीन याती आहे म्हणून. तुकारामांचं वेगळं चरित्र लिहिण्याचं कारण नाही. ज्यांनी तुकोबांची अभंगवाणी वाचली त्यांनी तुकोबांचं चरित्रही वाचल्यासारखंच आहे.
He who toucheth my book toucheth me. अरे ज्यानं माझ्या साहित्याला स्पर्श केला त्यानं माझ्या हृदयाला स्पर्श केला, असं मराठी संतांच्या बाबतीत तुकोबांच्याच चरित्रापुरता आपण म्हणू शकू. म्हणून एकीकडे अतिशय नम्र भूमिका तुकारामांनी घेतलेली आहे, पण ज्या वेळेला आव्हान असे कुठे तेव्हा फडा काढल्यासारखी तुकोबांची भाषा येते. वेदांचा तो अर्थ आम्हासी चिठावा, येरानी वहावा भार माथा, असं त्यावेळच्या दांभिक ब्राह्मणानं सांगून ते मोकळे झाले. तसं तुकोबाला तुम्ही लहान समजू नका. आमच्याही आयुष्यामध्ये काही घडून गेलेलं आहे. वैराग्याच्या शेणी लागल्या शरीरा, मी जिवंतपणीच मुळी हे जळणं जे आहे अनुभवलेलं आहे. वैराग्याच्या शेणी गौऱ्या माझ्या अंगाला लागलेल्या आहेत. भोगावरी आम्ही घातला पाषाण, मरणा मरण आणि येले. तुम्ही काय समजलात? आणि आता सुद्धा आम्ही तसे मुक्त झालेले आहोत, पण माझा एकट्याचा कशाला उद्धार, राहिला संसार करोडोंचा, त्या सगळ्यांच्यासाठी मला राहायला पाहिजे. तुका म्हणे मुक्ती पडलेली नोवरी, आता दिस चारी खेळी मेळी, अशी वास्तविक आमची अवस्था आहे. पण तरीही तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. तुम्ही काय तुकारामाला सामान्य समजता असं तुकोबाच विचारतायत. तुकोबा म्हणजे असा तसा नाही आहे, लहानातला लहान आणि मोठ्यातला मोठा. वेदांत तुकारामांच्या मुळे घरी पाणी भरायला आलेला होता. संस्कृत वचन वाचायची गरज नव्हती त्यांना. त्यामुळे अणोह अणीयान महतो महियान हे पाठ करावं लागलं नाही कधी तुकोबांना. त्यांनी स्वतःच्या शब्दामध्ये सांगून टाकलं. तुकाराम म्हणजे काय समजलात तुम्ही? अनुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा.
Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya thokada.
तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. Anuraniya thokada, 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 Anuraniya thokada. तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya thokada, Anuraniya anuraniya thokada, Anuraniya, anuraniya thokada, anuraniya thokada. गिळून सांडिले कलेवर, गिळून सांडिले कलेवर, गिळून सांडिले कलेवर, गिळून सांडिले कलेवर, गिळून सांडिले कलेवर. भवभ्रमाचा आकार, भवभ्रमाचा आकार, भव भ्रमाचा आकार. Anuraniya thokada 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 सांडिली त्रिपुटी सांडिली सांडिली त्रिपुटी सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी उजळला घटी उजळला घटी. Anuraniya thokada Anuraniya thokada तुका आकाशा देवढा तुका आकाशा तुका आकाशा तुका आकाशा देवढा तुका आकाशा देवढा तुका आकाशा देवढा तुका आकाशा देवढा. Anuraniya thokada Anuraniya thokada Anuraniya thokada. तुका म्हणे आता तुका म्हणे आता तुका म्हणे आता तुका म्हणे आता तुका म्हणे उरलो उपकारा पुरता उरलो उपकारा पुरता तुका तुका म्हणे आता तुका म्हणे तुका म्हणे आता तुका म्हणे आता आ आ आ आ आ तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, उरलो उपकार पुरता. थोकडा AnuraniyaThokada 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 तुका आकाशा देवढा, तुका आकाशा देवढा. AnuraniyaThokada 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 AnuraniyaThokada.